नमस्कार, तो गुलाबांच्या छोट्या छोट्या केळ्याप्रमाणे दिसणारे पायपुसणं आज आपण बनवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, असं वाटतंय की गुलाबाच्या छोट्या छोट्याशा कळ्या कशा ठेवून दिलेल्या आहेत या पायपुसण्यांवर. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करा आणि जर काही पायपुसणं किंवा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. तर हे बघा, अगदी गुलाबाच्या फुलाप्रमाणे दिसणार हे पायपुसणं आपण बनवणार आहोत. मी याला उलनपासून बनवलं आहे. तुम्ही वाटल्यास तर जुन्या साडीपासून किंवा ओढणीपासून बनवू शकता. तुम्ही याला ताटावरचा रुमाल किंवा टेबल मॅट सारखं पण वापरू शकता. ऑल इन वन डिझाईन आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी घेतली आहे 6 नंबरची स्टिक आणि हे उलनचे गाठ मारून घेतली आहे. 2 गाठ मारायचे आहे साधारण उलनच्या धाग्याला. आणि अशा प्रकारे आपण सुरुवातीचे फासे कसे टाकतोय सेम तसेच सुरुवातीचे फासे इथे टाकून घ्यायचे आहे. मी 30 फासे इथे टाकून घेते. तुम्हाला जर का 30 पेक्षा मोठं पायपुसणं बनवायचं असेल तर तुम्ही दोन दोन्ही फासे वाढवू शकता. तर हे बघा, इथे 30 फासे टाकायचे आहे अशा प्रकारे. आता हे 30 फासे इथे मी टाकून घेते. तर माझ्या चॅनलवर बेसिकचे व्हिडिओ पण तुम्हाला खूप सारे मिळतील. फासे कसे टाकायचे, उतरवायचे कसे, गोल आकाराचं कसं पायपुसणं बनवायचं, कळी कशी बनवायची, खूप डिटेल्समध्ये मी व्हिडिओ बनवलेले आहे. तर आता इथे मी फक्त तुम्हाला हे पायपुसणं विणून दाखवते, पण तुम्ही जर का बेसिकचे व्हिडिओ देखील बघितले तर तुम्हाला हे पायपुसणं मग समजायला अगदी सोपं जाईल. तसं यातही समजेल, पण जर का तुम्हाला नाही समजलं तरच ऑप्शन मी दिलेला आहे. तर हे बघा, अशा प्रकारे हे 30 फासे इथे आहेत. सुरुवातीत जसे 30 फासे टाकले तसेच इथे 30 फासे आहे आणि त्या 30 फास्यांनाच विणत आपण अशा प्रकारे खाली जायचं. मी तुम्हाला शेवटची कळी याच्याकरता विणून दाखवते की तुम्हाला कळ्या कळ्या कसं जोडून विणता आल्या पाहिजेत. जसे सुरुवातीला 30 फासे जे आहे त्या 30 फास्यांना सेम अशा प्रकारे आता आपण खालीपर्यंत विणत जाणार आहोत त्या 30 फास्यांना. तर तुम्ही बघू शकता की नवीन कळीची सुरुवात देखील तुम्ही कशा प्रकारे करू शकता. म्हणजे एक कळी बनवून झाल्याच्या नंतर दुसरी, ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळते. तर हे बघा, अशा प्रकारे ते 30 फासांना आपण विणत विणत खाली जायचं आहे. तर अशा प्रकारे 2 फासे मी विणलेले नाहीये, तिथूनच धाग्याला मी पलटून खालूपासून वरपर्यंत विणत जात आहे. तर हे 2 फासे आपल्याला प्रत्येक लाईनमध्ये सोडायचे असतात, जेणेकरून गोल आकाराच्या पायपुसण्याचा हा एक रूल आहे. प्रत्येक लाईनला आपल्याला 2 फासे बिना विणल्याचे सोडायचे खाली. ते बघा, मी संपूर्ण फासे विणत वरपर्यंत आली आहे, परत वरपासून खालपर्यंत हे बघा असे फासे विणत आली आहे. 2 हे मागच्या लाईनचे 2 फासे आणि ह्या लाईनचे 2 फासे, हे म्हणजे 4 फासे प्रत्येक लाईनला आपण 2-2 फासे सोडलेले आहे. तर अशा प्रकारे आपण अजून 2 लाईन व्हाईट कलरच्या विणून घेऊयात आणि 8 फासे इथे आपले सुटलेले तुम्हाला दिसेल. हे बघा, तर मी 4 लाईन व्हाईटच्या घेतल्या आहे बघा, हे 8 फासे प्रत्येकी 2 लाईनचे मी खालून 2 फासे बिना विणल्याचे सोडले आहे. आणि बघा इथून मी धाग्याला पलटून आता खालून वर विणत जाते. तर इथे आपल्याला काय करायचंय, नवीन हिरव्या कलरचा धागा इथे जॉईन करायचा आहे. आता माझा इथे ऑलरेडी आहे जॉईन केलेला, त्याच्यामुळे मी तोच ओढून देखील इथे लावत आहे, पण तुम्ही इथे नवीन गाठ मारून धागा जॉईन करायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे आता आपण मधल्या ज्या पांढऱ्या कलरचे जे फासे आहेत त्यांना आपण हिरव्या कलरमध्ये बदलत आहोत आणि शेवटचे 2 फासे मात्र आपण लाल कलरमध्ये ठेवणार आहोत. तर सिंपल आहे, सुरुवात आपण केली, 30 फासे टाकले, त्याच्यानंतर आपण विणत खालपर्यंत गेलो, 2 फासे प्रत्येकी बिना विणल्याचे प्रत्येकी लाईनला आपण असे 4 लाईन पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणल्या आहेत, म्हणजे एकूण 8 फासे आपण 2-2 करत सोडली आहे. खालून वरती विणत येताना आपण काय केलंय, हिरव्या कलरचा धागा इथे लावून घेतलेला आहे आणि आपण आता ते मधातले जे एवढे बी धागे होते, फासे होते ते हिरव्या कलरचे लावले आणि शेवटचे 2 फासे मात्र आपण काय केले, लाल कलरनी लावून घेतले आहे. हे बघा अशा प्रकारे हे दिसेल. हे बघा आता एक कळीची सुरुवात इथं आपण करणार आहोत. तर आता समोरच्या साईडनी काय करायचंय आपल्याला, ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने विणायचा आहे. तर हे बघा लाल कलरचे फासे आपण लाल कलरच्या धाग्याने असे विणायचे, मग लाल कलरचे धागा आपल्याला मागे टाकायचा आणि तिथूनच हिरव्या कलरचा धागा पुढे घ्यायचा आहे. आणि आता हे हिरवे फासे हिरव्या कलरच्या धाग्याने लावणार आहोत. शेवटपर्यंत जायचंय आपल्याला, जोपर्यंत 2 हिरव्या कलरचे फासे इथे देखील सोडायचे या लाईनमध्ये. म्हणजेच काय 30च्या 30 फासे आपल्याला 2-2 करत सोडायचे आहे, हे लक्षात असू द्या. आता आपण हे हिरवे फासे विणून घेणार आहोत आणि शेवटचे 2 हिरवे फासे मात्र आपण बिना विणल्याचे सोडणार आहे. ते प्रत्येक लाईनला सोडायचे आहे, हिरवा असो चाहे लाल असो चाहे व्हाईट कलरचा असो, 2-2 करत प्रत्येक लाईनला 2 फासे खालचे बिना विणल्याचे सोडायचे आहे. ते बघा परत ही हिरवे 2 फासे बिना विणल्याचे सोडले, इथून धाग्याला मी पलटवलंय मागच्या साईडनी आणि मागच्या साईडनी आपण आता हिरव्या कलरच्या धाग्याने विणत जाणार आहोत 2. पण काय करणार आहोत, इथे आपण थोडासा बदल करणार आहोत, म्हणजे डिझाईन टाकणार आहोत. तर शेवटचे 2 हिरव्या कलरचे फासे जी आहे त्याला आपण हिरव्या कलरच्या धाग्याने न विणता समोरच्या लाल कलरच्या धाग्याने विणायचं आहे, जेणेकरून काय होईल, 2-2 करत लाल कलरच्या धागे जे आहेत, फासे जे आहे ते वाढतील आणि हिरवे 2-2 करत कमी होतील.
आणि तो एक गुलाबाच्या कळीचा आकार इथे आपल्याला तयार करता येईल. तर हे बघा, अशा प्रकारे मी सर्व हिरवे फासे लावले, पण हे दोन मात्र मी समोरच्या लाल कलरच्या धाग्याने लावणार आहे. हे बघा अशा प्रकारे. आता किती लाल कलरचे फासे होते, फक्त दोनच होते. आता इथे किती झाले तर 4 झाले, म्हणजे दोन्ही काय झाले हे फासे वाढले आहे. हे बघा इथे पण दिसत असेल तुम्हाला दोन दोन्ही फासे खालपर्यंत येत आहेत. तर असेच हे दोन दोन फासे आपण खालपर्यंत आणणार आहोत आणि हे खालच्या साईडनी दोन दोन प्रत्येकी लाईनचे दोन दोन फासे आपण इथे सोडत येणार आहोत. तर 10 फासे आपले हिरवे इथे सोडून होतील. ते बघा हे परत एक लाईन मी विणून दाखवते, वरपासून खालपर्यंत विणत आले आणि ह्या लाईनचे देखील 2 फासे मी सोडले आहे. म्हणजे प्रत्येक लाईन मला आपल्याला काय करायचंय, दोन दोन फासे इथे सोडायचे आहे. तर असे 10 फासे हिरव्या कलरचे आपल्याला इथे प्रत्येक लाईनची सुटताना दिसेल. जसे की खाली पांढऱ्या कलरची जशी 8 फासे आपल्याला सुटताना दिसलीये, दोन दोन करत 4 म्हणजे 4चे 2 दोन दोन करत ग्रुप होते म्हणजे 8 फासे. तसेच इथे आपल्याला 10 फासे खालून हिरव्या कलरची सुटलेली दिसेल. तर सेम अशाच प्रकारे विणायचं आहे. मागच्या साईडनी 2 हिरव्या कलरचे फासे हे लाल करायचे आहे आणि खालच्या साईडनी 2 फासे बिना विणल्याचे प्रत्येक लाईनला सोडायचे आहे. तर असं मी इथे विणून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा दोन दोन करत हिरवे लाल कलरचे फासे मी खालपर्यंत विणत आणले आहे आणि खालून पण दोन दोन करत फासे बिना विणल्याचे सोडलेले आहे. तर हे बघा इथपर्यंत मी विणत आली आहे आणि इथे फक्त लालच फासे आता उरले आहे. 10 फासे हिरव्या कलरची दोन दोन करत आपण सोडलेली आहे. आता लाल फास्यांना देखील तसंच दोन दोन करत म्हणजे वरपासून खालपर्यंत विणत यायचं, 2 लाल फासे सोडायचे, तिथूनच लाल धागा पलटायचा, वर जायचा, असं करत दोन दोन लाल लाल धागे देखील आपल्याला इथे सोडायचे आहे. आणि ही अशी आपली हाफ कळी बनून तयार झालेली आहे, अर्धी कळी. तर बघा अशा प्रकारे हे दिसेल. आता समोरची अर्धी कळी कशी विणायची ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा दोन दोन करत 30 फासे आपण सोडले आहेत. आता त्याच दोन दोन फास्यांना घेत आपण खालपर्यंत जाणार आहोत. म्हणजे काय, बघा मी सुरुवातीला 2च फासे विणले आणि तिथूनच धाग्याला पलटून मी समोरच्या दिशेने विणत गेली. परत आता आपण किती फासे विणणार आहोत तर 4 फासे, म्हणजे 2 फासे आणखी खालपर्यंत विणायचे. तर ज्या प्रकारे आपण खालून दोन दोन फासे सोडत गेलो होतो प्रत्येक लाईनला, आता प्रत्येक लाईनला आपण दोन दोन फासे तेच करत खाली येणार आहोत. हे बघा अशा प्रकारे परत इथून आपण वरती जाणार आहोत. तर अशाच हे लाल जेवढे कलरचे फासे दिसत आहे ते सर्व असेच दोन दोन करत आपण विणायचे आहे. त्याच्यानंतर हे बघा 6 फासेपर्यंत विणायचे, इथपर्यंत वर जायचं, त्यानंतर इथपर्यंत विणायचं, नंतर इथपर्यंत, नंतर इथपर्यंत. तर लालपर्यंत मी विणून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
की समोर कसं विणायचं ते. ते बघा इथपर्यंत लालपर्यंत मी विणलंय दोन दोन करत खालपर्यंत आणि मी लालचे पूर्ण फासे इथे सुटलेले आहे आणि खालून वर विणत जात आहे. हे बघा आता ही लाल केली तुम्हाला दिसत असेल. हे बघा जशी ही दोन दोन करत आता हिरवे वाढताय ना, तर तेच आपल्याला हिरवे आता वाढायचे आहेत. हे बघा खालून वर विणत जाताना आता मी लाल फासे पूर्णतः संपले आहेत आणि तिथून आपण आता खालून वर विणत जात आहोत. तर शेवटचे दोन लाल कलरचे फासे आपल्याला हिरव्यामध्ये लावून घ्यायचे आहे. वरचे लाल लालमध्येच ठेवूयात. ते प्रत्येकी लाईनला आपल्याला दोन दोन करत कमी करायचेच आहेत ते लाल. हे बघा अशा प्रकारे आपण इथपर्यंत विणलंय. आता आपण दोन फासे खाली म्हणजे इथपर्यंत विणत येऊया. ज्या कलरचा फासा आहे त्या कलरच्या धाग्याने इथपर्यंत मी विणत आली आहे. इथून परत धाग्याला पलटायचंय आपण मागच्या दिशेने. परत आपल्याला काय करायचंय, दोन लाल कलरचे फासे कमी करायचे आणि हिरव्या कलरचे वाढवायचे. म्हणजेच काय, हिरव्या कलरचे फासे हिरव्या कलरचे धागे लावायचे, पण शेवटचे दोन लाल कलरचे फासे मात्र ते पण हिरव्या कलरनी लावायचे आहे. वरचे जसेल तसे विणून घेऊयात लाल कलरच्या लाल कलरमध्ये. असे प्रत्येकी लाईनमध्ये दोन दोन करत आपल्याला याला कमी करायचं आहे. ते बघा आता इथपर्यंत विणलंय, त्यानंतर इथपर्यंत विणन, त्यानंतर इथपर्यंत आणि इथपर्यंत, असं मी हिरव्यापर्यंत दोन दोन करत आता विणत येते. दोन दोन करत लाल देखील मी घटवत जाते. हे बघा अशा प्रकारे ही कळी तयार होईल आपली आणि हिरवे फासे पूर्ण विणून झाले आहे. हे बघा अशा प्रकारे ही कळी आपली तयार झालेली आहे. आणि हे बघा आता फक्त पांढऱ्या कलरची फासे खालच्या दिशेने उरलेली आहे. खालून वर जाताना आता आपण काय करणार आहोत, तर ही जी हिरवी फासे आणि लाल फासे जे दिसत आहेत स्टिकमध्ये, तर सर्वांना पांढऱ्या कलरनी विणून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे आता आपण इथपर्यंत विणत यायचं, वर जायचं, त्यानंतर इथपर्यंत, त्यानंतर इथपर्यंत, इथपर्यंत मी विणून येते, विणून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की हे कसं दिसेल. तर हे बघा ह्या तीन लाईन मी पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणल्या. इकडच्या सुरुवातीला दिशेला चार लाईन होत्या. जर तुम्ही शेवटपर्यंत हे बघा हे दोन फासे उरलेले आहेत, कारण ही शेवटची कळी म्हणून हे दोन फासे उरलेले आहे. पण सुरुवातची कळी असती तर शेवटपर्यंत परत एक लाईन मी विणून घेतली असती, परत खालून वरपर्यंत एक लाईन विणली असती. जसे की 30 फासे माझ्याकडे आहे, तसेच 30 फासे माझ्या या स्टिकमध्ये उरले असते आणि परत एक नवीन कळीची सुरुवात मी केली असती, जशी की ह्या कळीची आपण केली होती तशीच. पण आता ही शेवटची कळी असल्यामुळे मी ते तुम्हाला याची एंडिंग देखील दाखवत आहे. हे बघा दोन फासे मी उचलले, त्याला एकाच धाग्याने विणले. हे बघा विणलेला फासा परत समोरच्या स्टिकमध्ये टाकायचा, परत दोन फासे उचलायचे आणि त्याला एक बनवायचे. हे बघा असे दोन फासे उचलले, त्याला एक बनव. तर अशाच प्रकारे आपण प्रत्येक पायपुसणीची एंडिंग किंवा शेवट करत असतो.
अशाच प्रकारे शेवटपर्यंत आपल्याला त्याला विणत जायचं आहे. जर हे पायपुसणं तुम्हाला जर का समजलं नसेल तर यासारखे खूप पायपुसणे माझ्या चॅनलवर आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन असाल तर. आणि जर का चॅनलला व्हिजिट नसेल केली तर व्हिजिट पण करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर अशा नवीन नवीन डिझाईनचे व्हिडिओ तुम्हाला माझ्या या चॅनलवर बघायला मिळेल, त्याच्यामुळे सपोर्ट करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. अशा प्रकारे तुम्ही आता सुईच्या मदतीने ते शिवून घेणार आहे आणि आपलं पायपुसणं बनवून तयार झालं.